भारतीय हवाई दलाची 6 दशकं सेवा केलेली रशियन बनावटीची मिग-21 लढाऊ विमानं आज निवृत्त होत आहेत. चंदीगडमध्ये होणाऱ्या एका भव्य समारंभामध्ये या वर्क हॉर्स विमानांना निरोप दिला जातोय. जवळपास 60 वर्षांपूर्वी मिग-21 विमानांचा समावेश भारतीय हवाई दलात झाला होता. Air chief marshal AP Singh हे आज मिग-21 बायसन विमानाची शेवटची भरारी घेणार आहेत. मिग-21 जेट्सने 1965 आणि 1971च्या पाकिस्तानसोबतच्या युद्धांमध्ये, शिवाय 1999च्या कारगिल संघर्षात आणि 2019च्या बालाकोट एअर स्ट्राईकमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती.
60 वर्ष वापरलं, 6 दशकं, हे आपल्या वृत्तीचं एक सजग उदाहरण आहे की आपण कशा प्रकारे या विमानांना उपयोगात आणलं. प्रत्येक वेळेला कॅनिबलायझेशन केलं आपण, म्हणजे एका विमानाचे पार्ट दुसऱ्या विमानात बसवले, सगळं काही केलं. त्याच्यानंतर जेव्हा ही विमानं रशियाकडनं 1990मध्ये हद्दपार झाली होती, त्याच्यानंतरसुद्धा आपण जवळपास 30 वर्ष ही विमानं आपल्याकडे वापरलेली आहेत. एअर चीफ मार्शल टिपणीस ते स्वतः हे विमान चालवून तिकडे घेऊन गेलेले होते. तर हा आपण लक्षात ठेवलं पाहिजे की या विमानाचा किती गौरवशाली इतिहास आहे.